महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं राजसन्मान 2013 पुरस्कार सोहळा बालगंधर्व रंगमंदिरात उत्साहात पार पडला. केलेल्या उच्चतम कार्याची प्रशंसा करायला हवी, सोबतच शाबासकी म्हणून पाठ थोपटायला हवी या उद्देशानं आयोजित राजसन्मान 2013 हा पुरस्कार सोहळा शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील 12 कर्तबगारांना सन्मानित करण्यात आलं. साहित्यिक आनंद यादव, स्वप्नील जोशी, रीमा लागू, तेजस्विनी सावंत, सागर आव्हाड सोबतच इतर 12 जणांना या पुरस्काराने गौरवण्यात आलं.
तर आम्हाला कलाकारांना ना, आम्ही एका विशिष्ट जगातच जगत असतो. आमचं आमचंच चालू असतं काहीतरी, शूटिंग तरी करत असतो, नाही तर नाटक तरी करत असतो. पण त्याच्या पलीकडे जगात काय काय माणसं किती छान गोष्टी करत असतात हे अशा पुरस्काराच्या निमित्ताने किंवा सोहळ्याच्या निमित्ताने आम्हाला ह्या लोकांची जवळून ओळख झाली. या सगळ्यांना आम्हाला जवळून दोघांना बघता आलं आणि त्याचा मला खूप जास्त आनंद होतोय.
कौतुक सगळ्यांना आवडतं आणि ते कौतुक जेव्हा आपली माणसं करतात तेव्हा तिची रंगत जरा न्यारीच असते. आज तसं काहीसं वाटतं. बरं, पक्षाचं नाव असं आहे की जे करतात ते मनसे, त्यामुळे मनापासून केलेलं कौतुक आहे आणि ते मनापर्यंत पोचलं. हा स्वीकारताना जितका आनंद झाला त्यापेक्षा त्याचा दुग्ध शर्करा योग असा की तो बाबासाहेबांनी मला प्रदान केला.
खरोखर इतका छान कार्यक्रम ऐन दिवाळीच्या तोंडावरती आपल्याला सगळ्यांना, मलाही पण उपभोगायला मिळाला याचा मनापासून आनंद होतो. आणि आपण ज्या ह्या कर्तृत्ववान मुलांचं, तरुणांचं आणि आदरणीय आनंदरावजी यादवांच्यासारख्या लहान मुलाचंही पण जे आपण मनपूर्वक कौतुक केलं त्याचा खरोखर मनापासून धन्यवाद.